आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी एक सुंदरसा अभंग लागलीसे आज मला गोडी अभंगाची, हा अभंग आपल्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आपल्या कानपाठ असलेली चाल, या चालीचं नोटेशन आणि त्याचं संपूर्ण व्हिडिओ आपल्याला अगदी तालासुरात कसा गायचा आहे याचं संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये करत आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवरती क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्कीच पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन जसे व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मोबाईलवरती तुमच्या बघायला मिळेल. तर त्याकरता या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवरती क्लिक करा. तसेच आपण ऑनलाईन पद्धतीने क्लासेस सुरू केलेले आहेत. अगदी घरी बसून आपण एक दिवसाआड क्लास असतो, घरी बसून आपल्या वेळेमध्ये शिकू शकता. वेळ आहे सकाळी 8 ते 10 आणि संध्याकाळी 6 ते 9 या दोन सत्रापैकी एक वेळा आपण जॉईन करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया मंडळी, आपण हा अभंग सुरुवातीला भजनी ठेक्याबरोबर तालात कसा म्हणायचा, काळी एक ह्या सुरामध्ये आपल्याला समजावून सांगतो आणि मग त्याचं नोटेशन एक एक लाईन करून आपल्याला समजेल अशा पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर बघूया आपण हा अभंग भजनी ठेक्याबरोबर कसा म्हणायचा. लागलीसे आज मला गोडी अभंगाची, लागलीसे आज मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या हो पांडुरंगाची. ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी, कृपा त्या पांडुरंगाची.
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या हो पांडुरंगाची. पुंडलिका कारणे आला विटेवरी, पुंडलिका कारणे, पुंडलिका कारणे आला विटेवरी. धन्य झाली चंद्रभागा, धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी, धन्य ती पंढरी. तारिली ती अभंग गाथा, तारिली ती अभंग गाथा संत तुकोबाची. तारिली ती अभंग गाथा संत तुकोबाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. नामदेवा संगे कीर्तनी रंगला, नामदेवा संगे कीर्तनी रंगला. सावत्या संगे मळा कसिला, सावत्या संगे मळा कसिला, नाथा घरी पाणी, नाथा घरी पाणी. अमर झाली ती दोहे, अमर झाली ती दोहे संत कबीराची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या हो पांडुरंगाची. ऐसी तुझी अगाध लीला, ऐसी तुझी अगाध लीला दाविली जगाला. ऐसी तुझी अगाध लीला दाविली जगाला, सुख शांती मिळे मनाला, सुख शांती मिळे मनाला, धन्य तुझी ख्याती, धन्य तुझी ख्याती, अखंड ती घडते सेवा मज पामरासी, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या हो पांडुरंगाची. तर अशा पद्धतीने आपल्याला समजावून सांगितलं ताला भजनी ठेक्याबरोबर कसं गायचं आहे. आणि आता बघूया आपण या रागातील आरोह अवरोह आणि रागाची सुरुवात कशी करायची याचा तुम्हाला सविस्तर समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच आपण जर ऑनलाईन पद्धतीने क्लासेस करू इच्छित असाल तर अगदी आपल्या मनातल्या पूर्ण इच्छा अगदी सहज पद्धतीने आपल्या घरी बसून करू शकता शिकण्याच्या. आपल्याकडे हार्मोनियम असते, सगळे असते, पण वेळ कमी असतो, त्यामुळे वेळेच्या अभावी आपल्याला हे शिकता येत नाही. तर आपण अगदी घरात बसून सकाळी 8 ते 10 आणि संध्याकाळी 6 ते 9 असा हा टायमिंग आहे. या वेळेमध्ये तुम्ही एक वेळा कधीही जॉईन करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. क्लासमध्ये आपण व्यवस्थित सूर लागतो का नाही, तालात येतं आहे का नाही, प्रत्येक चाली कट अगदी परफेक्ट कशा बसतील, त्याचे आलाप ताने कसे घ्यायचे, आपल्याला रियाज कसा करायचा याचं संपूर्ण मार्गदर्शन केलं जातं. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तर मंडळी बघूया आपण सुरुवातीला आपण रागाचे आरोह अवरोह आणि रागाची पक्कड गाऊया. म्हणजे पक्कड म्हणजे आपल्याला राग ओळखण्याचं ठिकाण, म्हणजे अभंग सुरुवात करण्याच्या अगोदर जे आपण आलापी घेतो त्या पद्धतीची आलापी इथे घ्यायची. याच्यात गंधार, धैवत आणि नी, गंधार, ध, ग, ध आणि दोन्ही निषाद या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि काही ठिकाणी दोन्ही धैवतचा वापर केलेला आहे, म्हणजे ध दोन्ही ठिकाणी घेतलेला आहे आपण. तर बघूया आपण सुरुवातीला आरोह अवरोह. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा, ध नि सा रे ग, ग रे नि ध सा, आ आ ग रे नि नि सा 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 सा, लागलीसे आज मला, ग रे नि नि सा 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 सा, लागलीसे आज मला, प ध नि ध प म ग म प, गोडी अभंगाची, गोडी अभंगाची, प ग रे सा रे सा नी ग रे सा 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 कृपा त्या पांडुरंगाची, पांडुरंगाची. पगारे सारे सानी गरे सा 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 कृपा त्या पांडुरंगाची. पनिध सानी रे गरे सा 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 कृपा त्या पांडुरंगाची. गरे नी नी सा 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 पध नि ध प प ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी. परे रे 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 गरे सा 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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या हो पांडुरंगाची. आता पुढील अंतरामध्ये धैवत म्हणजे ध शुद्ध घेतला आहे एका ठिकाणी. नी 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 ध प ध नी नी प प म ग प म प प म ग प प म ग. पुंडलिका कारणे आला विटेवरी, आला विटेवरी. नी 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 नि ध प ध नी नी प प म ग प प म ग प प म ग ग. आ पुंडलिका कारणे आला विटेवरी. नी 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 सा सा रे रे रे. धन्य झाली चंद्रभागा नी रे मम रे म रे म ग रे सा. धन्य ती पंढरी नी रे मम रे म रे म म ग रे सा. धन्य ती पंढरी ग रे नी. आता इथं परत कोमलनी घ्यायचा. ग रे नी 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 सा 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 प ध नी ध प म ग म प ध नी ध प म ग रे सा. तारिली ती अभंग गाथा संत तुकोबाची. ग रे नी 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 सा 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 प ध नी ध प म ग रे सा. तारिली ती अभंग गाथा संत तुकोबाची. कृपा त्या पांडुरंगाची, आणि नंतर पुढील जो अंतर आहे तो आपण पुंडलिका कारणे आला विटेवरी असं सेम टू सेम याला गायचं आहे. त्याचं नोटेशन दिलेलं नाही, पण आपल्याला तो अंतरा पूर्ण तसाच गायचा आहे म्हणून हे लिहून पाठवलं आहे. नामदेवा संगे कीर्तनी रंगला, नामदेवा संगे कीर्तनी रंगला, सावत्या संगे मळा कसिला, सावत्या संगे मळा कसिला, नाथा घरी पाणी, नाथा घरी पाणी, अमर झाली ती दोहे संत कबीराची, अमर झाली ती दोहे संत कबीराची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. आता शेवटचा अंतरा. पमगसानी, हा पमगसानी नी नी सा सा, शुद्ध नी, पमगसानी नी नी सा सा, ऐसी तुझी अगाध लीला, ऐसी तुझी अगाध लीला, नी नी सा रे सा नी रे सा नी, परत कोमल नी, इथं शुद्ध नी, नी नी सा रे सा नी रे सा नी, दाविली जगा, दाविली जगाला, दाविली जगाला, ऐसी तुझी अगाध लीला, दाविली जगाला, निरे मम रे म रे म ग रे सा, सुख शांती मिळे मनाला, गरे नी नी सा सा, धन्य तुझी ख्याती, गरे नी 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 सा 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 सा, पध नी ध प म ग रे सा, अखंड ती घडते सेवा मज पामरासी, गरे नी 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 सा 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 सा, पध नी ध प म ग रे सा, अखंड ती घडते सेवा मज पामराशी, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या हो पांडुरंगाची. तर मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला हा अभंग कसा गायचा आहे अगदी नोटेशन पद्धतीने एक एक लाईन समजावून सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. तालामध्ये कसा गायचा हेही सांगण्याचा प्रयत्न केला. नक्की हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर आपण खरंच म्हणजे शिकण्याचे इच्छुक असाल हार्मोनियम वाजून गायन, अभंग, भावगीत, भक्तिगीत, गवळणी, शास्त्रीय संगीताच्या विशारदपर्यंतच्या ज्या 7 परीक्षा असतात त्याचंही आपण घरी बसून मार्गदर्शन घेऊ शकता आणि आपल्या जवळच्या सेंटरवरती एक्झाम देऊ शकता. तर नक्कीच ही संधी डावलू नका, ज्यामध्ये तुम्हाला रियाज कसा करायचा, त्याच्यामध्ये आपल्या बोटांची तयारी कशी घ्यायची, त्यानंतर आपण आवाज कसा तयार करायचा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या क्लासमध्ये शिकवल्या जातील. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. धन्यवाद.